नमस्कार मित्रांनो, आज मी हा व्हिडिओ बनवला आहे ते कुणावर टीका करण्यासाठी नाही, तर आपल्या समाजाला आरसा दाखवण्यासाठी. कारण आज आपल्या समाजासमोर सर्वात मोठा प्रश्न हा नाही की आपण गरीब आहोत का, आपण मागास आहोत का, तर प्रश्न हा आहे की आपण वैचारिकदृष्ट्या जागे आहोत का. उत्तर प्रदेशातील चांभार आणि महाराष्ट्रातील चांभार यांची तुलना केली जाते तेव्हा अनेकांना वाटते की आपण वेगळे आहोत, पण सत्य असे आहे की आपण वेगळे नाही. वेगळा आहे तो आपला विचार, आपली भूमिका आणि आपली दिशा. उत्तर प्रदेशातील चांभार समाजाने शेकडो वर्षे अत्याचार, अपमान आणि गुलामी उघडपणे सहन केली. त्यांना मंदिरात प्रवेश नव्हता, पाण्याचा हक्क नव्हता, गावात मान नव्हता आणि माणूस म्हणून जगण्याचा अधिकारही नव्हता. त्यामुळे त्यांना फार लवकर समजले की हा धर्म आपला नाही, ही व्यवस्था आपली नाही. म्हणून जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचा विचार त्यांच्यापर्यंत पोहोचला तेव्हा त्यांनी तो फक्त ऐकला नाही तर स्वीकारला, अंगीकारला आणि लढ्याचा मार्ग बनवला. महाराष्ट्रातील चांभार समाजाची परिस्थिती मात्र थोडी वेगळी आहे. येथे अस्पृश्यता होती, पण अनेकदा ती झाकलेली होती. वारकरी परंपरा, विठ्ठल भक्ती, स्थानिक देवता यामुळे आपण हिंदू समाजाचा भाग आहोत असा भास निर्माण झाला. पण बंधूंनो, भास आणि वास्तव यात फरक असतो. भक्ती होती पण समता नव्हती, परंपरा होती पण सन्मान नव्हता, देव होता पण माणुसकी नव्हती. तरीही आपण या भासातच अडकून राहिलो. बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा हिंदू धर्म सोडण्याचा निर्णय घेतला तेव्हा तो निर्णय महार समाजापुरता नव्हता, तो निर्णय चांभार समाजासाठीही होता. कारण बाबासाहेबांनी कधीच जातीच्या चौकटीत विचार केला नाही, त्यांनी शोषित मानव जातीचा विचार केला. पण महाराष्ट्रात आंबेडकर चळवळीचे नेतृत्व प्रामुख्याने महार समाजाकडे राहिले आणि हाच मुद्दा आपल्या समाजासाठी घातक ठरला. अनेक चांभार बांधवांना वाटते की ही चळवळ आपली नाही. ही भावना निर्माण होणे ही आपली चूक नाही, पण त्या भावनेत अडकून राहणे ही आपली खूप मोठी चूक आहे. उत्तर प्रदेशातील चांभारांनी बाबासाहेबांना देव मानले नाही, त्यांनी बाबासाहेबांना हत्यार मानले, सामाजिक, राजकीय आणि वैचारिक हत्यार. त्यांनी समजून घेतले की फोटो लावून समाज बदलत नाही, तर विचार स्वीकारून समाज बदलतो. म्हणून त्यांनी संघटन केले, राजकीय सत्ता उभी केली आणि बहुजन ही ओळख निर्माण केली.
महाराष्ट्रातील अनेक चांभार मात्र आजही बाबासाहेबांना जयंतीपुरते मर्यादित ठेवतात आणि उरलेले दिवस परंपरेच्या ओझ्याखाली जगतात. आज आपल्या समाजाला सांगितले जाते की जात संपली आहे, सगळे हिंदू एक आहेत, धर्म संकटात आहे. पण बंधूंनो, जर जात संपली असती तर आपल्याला आजही आडनाव लपवावे लागले नसते. जात संपली असती तर आजही आपल्याला वेगळ्या वसाहतीत राहावे लागले नसते. जर जात संपली असती तर आजही आपल्याला आरक्षणाची गरज भासली नसती. सत्य हे आहे की जात जिवंत आहे, पण आपली जाणीव मात्र झोपलेली आहे. उत्तर प्रदेशातील चांभारांनी ही जाणीव जिवंत ठेवली. त्यांनी धर्मापेक्षा स्वाभिमान महत्वाचा मानला, परंपरेपेक्षा हक्क महत्वाचा मानला आणि भावनेपेक्षा सत्ता महत्वाची मानली. महाराष्ट्रातील अनेक चांभार मात्र अजूनही या निर्णयापर्यंत पोहोचलेले नाहीत. म्हणूनच आजही आपला समाज शिक्षणात, नोकरीत, राजकारणात अपेक्षित उंची गाठू शकलेला नाही. बंधूंनो, आंबेडकरवाद म्हणजे कुणाचा द्वेष नाही. आंबेडकरवाद म्हणजे गुलामी नाकारणे. आंबेडकरवाद म्हणजे देवाच्या नावावर चालणारी अन्यायाची व्यवस्था प्रश्नांकित करणे. आंबेडकरवाद म्हणजे बुद्धीला सर्वोच्च मानणे. जर आपण हा विचार स्वीकारला नाही तर आपली पुढची पिढीही हिंदू असूनही खालची जात या अवस्थेतच अडकून राहील. आज चांभार समाजाने ठरवले पाहिजे की आपल्याला फक्त परंपरा जपायच्या आहेत की भविष्य घडवायचे आहे. उत्तर प्रदेशातील चांभारांनी भविष्याचा विचार केला म्हणून ते पुढे गेले. महाराष्ट्रातील चांभारांनी परंपरेला जास्त महत्व दिले म्हणून ते मागे राहिले. हा फरक जातीचा नाही, बुद्धीचा आहे. आज आपल्या समाजाची खरी लढाई महार समाजाविरुद्ध नाही, मातंग समाजाविरुद्धही नाही किंवा इतर कोणत्याही अनुसूचित जातीविरुद्ध नाही. आपली लढाई आहे मनुस्मृतीच्या विचाराविरुद्ध, जाती व्यवस्थेविरुद्ध आणि आपल्याला कायम खालच्या पायरीवर ठेवणाऱ्या व्यवस्थेविरुद्ध. जोपर्यंत आपण हे ओळखत नाही तोपर्यंत आपण चुकीच्या शत्रूशी लढत राहू. मित्रांनो, बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिले, हक्क दिले, विचार दिले, पण त्यांनी एक गोष्ट स्पष्ट सांगितली होती, स्वतःचा उद्धार स्वतःच करावा लागतो. उत्तर प्रदेशातील चांभारांनी हे वाक्य गांभीर्याने घेतले. आता महाराष्ट्रातील चांभार समाजानेही ते गांभीर्याने घेण्याची वेळ आली आहे. आज आपण जर जागे झालो तर आपला समाज शिक्षणात पुढे जाईल, संघटनात मजबूत होईल आणि सत्तेत भागीदार बनेल. पण आजही जर आपण भावनिक घोषणांच्या मागे गेलो तर इतिहास आपल्याला माफ करणार नाही, कारण संधी असूनही विचार न स्वीकारणारे हीच खरी पराभवाची निशाणी असते. म्हणून आज या भूमीवरून मी चांभार समाजाला आव्हान करतो, जातीचा अभिमान ठेवा, पण गुलामीचा अभिमान बाळगू नका. धर्म पाळा, पण तो तुम्हाला माणूस म्हणून कमी लेखत असेल तर त्यावर प्रश्न विचारा. अनुसूचित जाती जमातीतील सर्वच समाजांनी बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य समान पातळीवर स्वीकारले नाही, ही वस्तुस्थिती आहे. चांभार, मांग, वाल्मिकी, कैकाडी, कलाल यासारख्या काही समाजामध्ये आजही बाबासाहेबांना आपला उद्धारकर्ता म्हणून पाहण्याची दृष्टी पूर्णपणे विकसित झालेली दिसत नाही. याचे प्रमुख कारण म्हणजे ऐतिहासिक संपर्काचा अभाव, वैचारिक दुरावा आणि स्थानिक नेतृत्वाचा प्रभाव. बाबासाहेबांचे विचार सर्व शोषितांसाठी असले तरी ते सर्व समाजापर्यंत समान तीव्रतेने पोहोचले नाहीत. एक महत्वाचे कारण म्हणजे आंबेडकर चळवळीचा भौगोलिक व सामाजिक प्रभाव असमतोल राहिला. महाराष्ट्रात बाबासाहेबांचे कार्य मुख्यतः महार म्हणजेच बुद्धिस्ट समाजातून संघटित झाले. त्यामुळे इतर SC म्हणजे शेड्युल्ड कास्ट समाजामध्ये असा गैरसमज पसरला की आंबेडकर चळवळ ही एका जातीची चळवळ आहे. या गैरसमजामुळे अनेक समाजांनी बाबासाहेबांच्या विचाराकडे दुरून पाहिले, स्वीकारण्याऐवजी शंका घेतली. प्रत्यक्षात बाबासाहेबांनी कधीही चळवळ जात केंद्रित केली नव्हती, पण चळवळीचे प्रतिनिधित्व मर्यादित राहिले हे वास्तव नाकारता येत नाही. दुसरे महत्वाचे कारण म्हणजे धर्म व परंपरेचा मानसिक पगडा. काही समाजांना हिंदू धर्मात राहून थोडाफार सांस्कृतिक स्वीकार मिळाल्याचा भास झाला. वाल्मिकी समाजाला रामायणाशी जोडलेली ओळख, चांभार समाजाला वारकरी परंपरेतील सहभाग, काही भटक्या जमातींना स्थानिक देवतांशी जोडलेली ओळख, यामुळे आपण हिंदू व्यवस्थेचा भाग आहोत अशी भावना निर्माण झाली. त्यामुळे बाबासाहेबांनी मांडलेला धर्मविच्छेदाचा व वैचारिक बंडाचा विचार त्यांना कठीण आणि धोकादायक वाटला. तिसरे कारण म्हणजे शिक्षण व वैचारिक साहित्याचा अभाव. अनेक SC ST समाजामध्ये बाबासाहेबांचे विचार फक्त आरक्षणापुरते मर्यादित राहिले. संविधान, सामाजिक क्रांती, जाती निर्मूलन, धर्मांतर, स्त्री स्वातंत्र्य यासारखे मूलभूत विचार गाव पातळीवर पोहोचलेच नाहीत. जिथे विचार पोहोचत नाहीत तिथे व्यक्तिपूजा किंवा पूर्ण दुर्लक्ष हे दोन टोकाचे परिणाम होतात किंवा दिसतात. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर हक्क देणारे म्हणून ओळखले गेले, पण वैचारिक मुक्ती देणारे म्हणून स्वीकारले गेले नाहीत. चौथे कारण म्हणजे स्थानिक नेते, राजकारण आणि धार्मिक संघटनाचा प्रभाव. अनेक समाजामध्ये स्थानिक नेत्यांनी बाबासाहेबांपेक्षा देव, जात, परंपरा किंवा विशिष्ट राजकीय पक्ष यांना प्राधान्य दिले. काही ठिकाणी आंबेडकर वादाला धर्मविरोधी किंवा फूट पाडणारा असा चुकीचा ठपका लावण्यात आला. परिणामी समाजाने बाबासाहेबांना स्वीकारण्याऐवजी सुरक्षित वाटणाऱ्या जुन्या चौकटीतच राहणे पसंत केले. पाचवे कारण म्हणजे आत्मसन्मानाची जागृती उशिरा होणे.
ज्या समाजासमोर अत्याचार अत्यंत तीव्र स्वरूपात झाले त्यांनी बाबासाहेबांचा विचार पटकन स्वीकारला, पण जिथे अत्याचार सौम्य किंवा झाकलेले होते तिथे बंडाची गरज उशिरा समजली. त्यामुळे बाबासाहेबांचा विचार आपल्यासाठी नाही असा चुकीचा निष्कर्ष काढला गेला. एकूण पाहता काही SC ST समाज बाबासाहेब आंबेडकरांना आपला उद्धारकर्ता मानत नाहीत. यामागे कृतज्ञता नसून वैचारिक दुरावा, अपुरी माहिती आणि ऐतिहासिक परिस्थिती कारणीभूत आहे. बाबासाहेबांचा विचार हा कोणत्याही एका जातीसाठी नव्हता, तर संपूर्ण शोषित मानवजातीसाठी होता. आज गरज आहे ती या समाजांनी बाबासाहेबांना फक्त आरक्षण देणारे नेते म्हणून नव्हे, तर स्वाभिमान, समता आणि माणुसकी देणारे विचारवंत म्हणून पुन्हा समजून घेण्याची. कारण बाबासाहेबांना न ओळखणे म्हणजे केवळ एका व्यक्तीला नाकारणे नाही, तर स्वतःच्या मुक्तीच्या मार्गाकडे पाठ फिरवणे होय.